बघा, आता इथं सगळे एचा आवाज ॲ असणारे शब्द आहेत. एचा आवाज ॲट, ब ॲट, क ॲट, फ ॲट. सोपा आहे. आता इथं एन, ए ए आणि एन यमक असणारे शब्द घेऊया. अँड, बॅन, can. सोपा आहे. चला पुढं. आता लास्टला डी असणारे. ब ऍड, म ऍड, ड ऍड, फ ऍड. Yes, okay. आता शेवटला यम असणारे. एम, डॅम, जॅम. शाबास. आता स, यक्सचा आवाज स घ्यायचा.
स स नेक्स्ट
ट एक्स, म एक्स, फ एक्स, व एक्स.
नेक्स्ट.
आता हे जी आहे आणि जी चा आवाज ग घ्यायचा. ओके. ब ॲ ग, ट ॲ ग, र ॲ ग. आता लास्टला बघा, हे बी आहे आणि बी चा आवाज ब घ्यायचा. बघा, इथं छोटासा असा बी करायचा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल.
कटवाला.
ट ॲ ब, ड ॲ ब, न ॲ ब, ल ॲ ब. समजलं सगळ्याला? ओके, सोपा आहे. चला, कोण वाचून दाखवणार? कोणीतरी या. हा, ये तुझ्या. शाबास. बघा, कितवीला आहे तू? पहिलीची तुझ्या वाचत आहे हो.
At, bat, cat, fat, hat, mat, pat,
yes, छान. हा,
rat, sat, vat, an, van,
very good.
M Ben.
can, fan, man, pan, ran, van.
वा, मस्त. हा,
Bat. नको ना.
Bat, mat,
नको कर जा मी तुला.
ट ॲड,
at, dad, had, had, pad, sad, an,
dad. हा, yes. M,
M, dam, jam, ram, Sam,
B J M H T H H
H,
ट x,
Tex, max, fax, wax,
yes. ब ॲ ग,
bag, tag, rag, lag,
T
hat. Very good.
Bag bag.
ट ॲ ब,
tab, dab, Map, lab, sab.
Dad.
Cap. Very good. टाळ्या वाजवा. ही कोण आहे? पूजा. कितवीला आहे?
पहिली.
छान प्रकारे वाचण्याचा प्रयत्न केला, तिच्यासाठी टाळ्या वाजवा.
हो.
चला बसा. आता सगळ्याला वाचता येईल?
हो.
कोण वाचून दाखवाल?
मी.
बापरे, छान. आपण आता तुमचं पण वाचन घेऊया. ओके, धन्यवाद.